ये उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी, धडधड करतीय काळजाची नाडी. उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी, धडधड करतीय काळजाची नाडी. अरे भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. अरे भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, अरे भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. ये.
बया काशी कुठं गेली, जावाय बापू पण कुठे गेल्यात काय माहिती. हं? किती वेळ झाले दारात येऊन बसले. हं? किती वेळ झाले जावाय बापू येऊन बसले. हं?
किती वेळ झाला येऊन बसले?
हा, कशाला म्हणजे माझ्या लेकीने बोलावले मला,
आणि तुम्ही कशाला आलाय? शाळेला तुम्हाला बोलवलंय कोणी? तुम्ही आला काशीने बोलावलंय का?
काशीने बोलावले. हं.
आणि तुम्ही किती दिवस राहणार आहे अजून?
मी 8 दिवस राहणार आहे, कवर बी राहणार आहे मी तर.
8 दिवस राहणार आहे, कवर बी राहणार?
मग काय? हा,
बरं आहे, मग काय.
मग काय, बरं दार उघडा, मला आतमध्ये बसू द्या.
हा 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 उघडतो, आणतो ना तिला शोधून आणतो.
आणि काशी कुठे गेली खुरपायला? हा
आता मला जावं लागेल, कुठं खुरपाय गेली बघावं लागेल.
हा, कुठं कुठं खुरपाय गेली बघावं लागेल.
हा हा बघतो बघतो, तिला निरोप देतो.
हा हा हा, बसती बसती.
हा तुम्ही बसा आतमध्ये. बसा, ठेवा पिशवी आतमध्ये.
हा, पिशवी ठेवती ना.
येऊ का?
हा हा, या.
हे काशे, अगं काय करते?
आलं का बोंबलत? डान्स करते दिसना.
अगं डान्स करती, कोण आलं ते तरी बघ, चांगली खाजा खाजा हसशील.
आले असतील की तुमच्या घरचे पाहुणे.
आमच्या घरचे कोणी यायला नाही मोकळे, तुझी आली मावशी.
मग हा, अगं बया, मावशी आली
हा आणि चल लवकर, आणि तुला सांगायचं बरं का, तू राहिलं तर 4-5 दिवसातच तू तुझा बोऱ्या बिस्तर सगळा उचल आणि चल निघ.
का?
महिनाभर राहिली तर. हा
होऊ दे की जरा, कळू द्या ना काय लायकीचं जावई येते.
अगं कळू द्या, तुझे नाते सगळे तसलेच आहेत.
हा, आणि तुमचे लय शहाणे आहेत.
अगं शहाणेच आहेत, येतात का कधी तुझ्याकडे? येतात, शहाणेत म्हणून येत नाहीत.
हा, किती पाहुणचार करायला लागतो मलाच माहितीये. आले मोठे सांगायला कुठं.
पाहुणचार करून दमली, रानात आली कशी बशी ते लागल्या आता लगेच उड्या मारायला.
तुम्ही कुठे सांगताय शांत बसा, माझ्या पाहुण्यांबद्दल काय बोलायचं नाही.
चल चल, ती मावशी आली म्हणून तुला सुट्टी देतोय ना, तुला माहिती आहे ना मी.
मावशी आली.
हा
काय करसाल मारसाल? खुरपच गेले बघा मी.
चल लवकर घे, उचल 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 तू खुरपा, चल पटकन.
हा राहू द्या ना, मावशी आली.
बर चल.
चल बया, माझी मावशी आली.
हा मावशी आली ना, लय खुश. हा मला काय ती बोलली, पटापटा जगा इथून घेऊन या तुला.
हा माझ्या माहेरकडचे आले की लगेच पोटात दुखतं ना तुमच्या, नाहीतरी काय चल चल, अजिबात काय बोलायचं नाही.
बर चल चल, लय बारात वेळ झालं.
माझी मावशी आली, किती का दिवस राहीना.
नाही बोलत बाबा, चल लवकर चल. ते आहे, लय
आता कुठं चालले? चटई टाका, मी मावशीला घेऊन येते बाहेर.
जा चटई टाका मला तर नुसतं.
मावशी आलीस होय तू? चल बाहेर, बाहेर चल, बाहेर बसू.
या.
ये पाणी. ये ये, अगं ये. आणि कधी आली? बस बस इथं बस. धर पाणी घे, बस खाली. होय मावशी, किती वेळ झाला येऊन बसली होती दारात?
हम्म. 2 तास झाले.
अयो 2 तास ग बया.
काय अहो जावई बापू, हं?
काय झालं?
किती वेळ दारात येऊन बसली होती मी. हं?
काय करणार आता मी? मी गावात गेलतो, ही रानात गेलती.
हं.
मी आलो की लगेच तुम्हाला ना काय म्हणलं, मी येतो तिला घेऊन आलो.
हा.
बोल की मावशी, अगं फोनवर तुला सांगितलेलं किती त्रास होतो मला सांग.
हा? काय बोलू? हा होय बाया, रोज उठले की पोरगी खुरपाय जाती. हा.
अहो खुरपाय जाते गेलंच पाहिजे.
काय 2 वर्ष झाले लग्नाला, अजून पाळणा हलाना. हा मग हलन का म्हणजे?
पाळणा आला ना, हलेल की मग. हा
तुमच्याच्याने होत असलं तर बघा, नाही पोरीला दुसरं बघन मग. हा मग मग मामी काय महिनाभरच राहणार आहे बाय मी आता.
हा दुसरं बघ. हो मामी, तुम्ही काय ह्याच्यासाठी महिनाभर इथं राहिला काय? हा तुझ्या आलं दुसरं बघ, आता जातो पाळणा हलवून येतो, पण तुम्ही तसं काय बोलू नका.
जातच नाही आता. हा, हा. जा. हा, नाही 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 नाही, आता महिनाभर जातच नाही कुणी.
आता अगं मावशी कसला दिलाय ग मला नवरा करून, निवळ येड आहे बघ, त्याला काय कळतच नाही.
काय आता काय करावं बाया, येडा नाही आता काय करावं बाया, दिलाय बघून तसलाच. हं.
कसा हालायचा पाळणा.
डावा पाय माग, हा वरती, परत जय शेठे म्हणजे परत माग उजवा पाय, हा परत डावा पाय पुढं, परत बॅग जा खाली वाक पुढं
शाळेला चंग्या मंग्यांचं काय चाललंय गाड्या? चाले यांनी लयच मनाव धरलंय रे.
जय शेठे.
माझ्या माहितीप्रमाणे सूर्य नमस्कार सकाळचा असतोय आणि ह्यांनी फार मावळतीला केला.
हा ए अरे हा कुठला टायमिंग?
आम्ही ना सूर्य मावळायला लागलाय, आम्ही त्या टायमाला करतो सूर्याला निरोप देण्यासाठी.
हा अच्छा, सूर्याला निरोप द्यायला तुमच्या
हा, सूर्य निरोप नमस्कार.
हा सूर्य निरोप नमस्कार.
हा,
तुमच्या कुणी केलं तरी असला सूर्य निरोप हा नमस्कार. हा ह्याच्यामुळे चक्र बिघडायला लागले.
असं आहे का सख्या?
हा मग सकाळचा करत जा जरा, तुमच्या अंगात ताकद येईल आणि मोठे तरी होताल.
सकाळ आईला खरं मागेला का?
हा बरं ते सोडा, तुम्हाला एक माझा झालेला प्रॉब्लेम आहे राव.
काय काय?
अरे काय झालं, माझ्या बायकोची मावशी म्हणजे माझी सासू, ती हा मामी, हा मामी, ती लय दिवसातून आली.
हा, म्हणजे बर मग
आणि घरी काय म्हणते बायको समोर मला की तुमच्या लग्नाला इतके इतके दिवस झाले, हलतोय का तुमचा पाळणा?
काय? बर मग पाळणा?
हा मग आता माझ्या डोक्यात आयडिया आली की आपल्या घरात तर पाळणा नाहीये, मग आता जायचं कुठं, म्हणून मी तुमच्याकडे आलोय.
हा हा,
तर होय रे, तुमच्याकडे पाळणा आहे का?
आमच्याकडे काय पाळणा नाही आणि आपल्याला काय त्यातली माहिती पण नाही.
बर
आम्ही आहे बारीक, हो नाही.
त्याला लागते ताकद, ती काय ताकद आमच्यात नाही, त्यामुळे आम्ही पाण्याचा संबंधच घेत नाही, त्यामुळे आम्ही काय पाळणा हलवला नाही.
हा,
मी काय सांगतोय, असल पाळणा तर द्या मला.
अरे म्हणजे आपल्या मालकाने लय पाळणा हलवले, त्यांच्याकडे पाळणा असेल. एक काम कर सख्या, ते आमचा मालक आहे ना, त्याच्याकडे तुला पाळणा घावल.
हा नक्की आहे ना?
हा
चायला म्हणजे बरं झालं ना, एका ठिकाणी आलो पाहिजे ना तिथं माझं काम होतंय म्हणायचं.
हा, 100%.
हा हा तुम्ही तुमचं चालू द्या, मी जातो आणि पाळणा घेऊन येतो.
आम्ही हा
हा
म्हणजे हा.
हो मालक, अहो काय करताय?
हा. अरे काय सांगायचंय, पोटात तू घोस मारून माजून माझं माझं आतडच खिळखिळ करून टाकलंय बघ तू. आणि काय झालं विचारतोस? हा हा हा, बरोबर आहे.
अहो आतड खिळखिळ व्हायला ते कसलं घाण झालतं, ते त्याला तसंच करावं लागणार होतं मला. बरं ते सोडा, माझं एक काम होतं.
हा, काय?
अहो काय झालंय, माझ्या घरी आहे ना माझ्या बायकोची मावशी आली, म्हणजे माझी मावस सासू, आणि तिने काय केलं, सकाळी सकाळी मला आहे ना अशी बोलली का नाही, म्हणली का रे बाबांनो तुमच्या लग्नाला 2 वर्ष झाली, तुमच्या घरात अजून पाळणा हला नाही, तुम्ही सांगा मला आपल्या घरात पाळणा असतो का?
हा, बर. हा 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 हा, मग? हा
तुम्ही एक काम करा, तुमच्याकडे पाळणा असेल तर तेवढा माझा पाळणा हलावता का?
हा हा. अरे कशाचा पाळणा, कशाचा काय पाळणा, तुटून पडलाय, दोरी आहे फक्त, देऊ का दोरी तुला?
नको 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 नको, तुमच्या दोरीची काही गरज नाही, मी 4-5 ठिकाणी हिंडलेलोय, अजून एका ठिकाणी जातो, तिथं माझं काय होतं का बघतो.
मग? हा हा, जा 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 जा.
जातो जातो.
I I I I I आईला मला चान्स मिळाला असता तर मीच पाळणा हलवला असता, पण तब्येत साथ देत नाही ना, काय करायचं, जाऊ द्या मुर्द्या.
हे छंगू मंगोला काय जे आयला नोकर पाकर चाकर ठेवून का उपयोग नाही. माझीच फाटती सगळीकडं. नावाचा चेअरमन राहिलो फक्त तिच्या आईला.
हो चेअरमन साहेब, अहो मालक, काय तुम्ही
अरे सका तू?
हो, अहो किती वेळ झाला तुम्हाला आवाज मारतोय मी.
हा अरे सख्या मोटर चालू करा गेलो तू.
असं आहे होय.
हा शंभू मंगू येत ना काय कामाची नाही.
बरं ते सोडा, ते सोडा बाबा. जे आलं माझा एक प्रॉब्लेम झाला घरचा.
कसलं?
अहो ते काय झालं, माझ्या बायकोची मावशी म्हणजे माझी सासू, ती आली आणि तिने सकाळी मला लय बोलली रावती.
बर. हा
हा मला कशी म्हणती, तुमच्या लग्नाला 2 वर्ष झालं अजून तुमचा काय पाळणा हाला नाही.
हा बर. हो
आता तुम्ही सांगा, आपल्या घरात असतोय पाळणा? हा तुम्ही एक काम करा की तेवढा माझा पाळणा हलावता का हो?
मी आलो तुझा पाळणा.
हा हा
अरे गावात लय पाळणे हलवले गाड्या.
तिच्या
हा गावातल्या सगळे पाळणे मी हलवले, पण आता काय तिच्या आईला जमान आपल्याला.
म्हणजे तुमचा पाळणा मोडलाय म्हणायचा आता.
अरे मोडला म्हणजे आता कुठल्या गावावर ठेवला तेच मला माहित नाही. आता बघ मोडला असं कुठं काय तिच्या.
हा एक काम करतो, तुम्ही आता काय मला पाळणा देऊ नका आणि काही करू नका. मी आता 10 ठिकाणी विचारणा केली, आता मी माझ्या पद्धतीने बघतो.
अरे काय एखादा झोका घ्यायला येतो वाटलं तिथे घ्यायला.
जोख्या विक्याची काही गरज नाही, मला पाळणाच बघावं लागेल. चला येऊ का मग?
बघ बाबा तिकडं कुठं त्या आईला.
हा हा.
माईला हे डाळिंब काय वाढाना झालंय. झाडाला पाणी घालतोय, खत घालतोय, मशागत करतोय, तरी पण डाळिंब काय वाढाना झालंय. डाळिंबाचं झाड बी भंगार आणि तो मालक बी भंगार.
ए तुक्या, काय काय बडबड करायला लागलाय?
काय रे? अरे बघ ना, डाळिंबाच्या झाडाला पाणी घालतोय, खत घालतोय, पण डाळिंब काय वाढाना झालेत. एवढी एवढीच डाळिंब.
ए ते डाळिंबाचं जळू दे, माझा लय मोठा प्रॉब्लेम झालाय.
हा, तुझा कसला प्रॉब्लेम रे?
अरे काय झालंय, माझ्या घरी आली माझ्या बायकोची मावशी, म्हणजे माझी मावस सासू, आणि तिने काय केलं, सकाळ सकाळी मला लय बोलली रे.
हा हा, बरोबर. काय का काय बोलायचा संबंध तिचा?
काय बोलायचं संबंध आहे?
हा हा
ती कशी म्हणते मला, तुमच्या लग्नाला 2 वर्ष झालं आणि अजून पाळणा हलतोय का?
हा
तू सांग मला, आपल्या घरात पाळणा असतो का? बरं माझं एक काम कर ना, तुझ्याकडे पाळणा आहे का रे?
हा. <laughs> अरे लेका, येडा का खुळा तू?
तुझ्या
अरे अजून माझं लग्नच झालं नाही आणि तू चोर आमच्या जखमेवर मीठ.
हा हा हा. अरे तसं नाही बाबा, ते काय होतंय आता पाळण्यासाठी मी 4 ठिकाणी हिंडलो, मला कसं वाटलं आता तूच माझा जिगरी मित्र, तू काहीतरी मला सांगशील म्हणून आलो.
हा हा. अरे पाळणा हलवणं म्हणजे काय ते आपल्या हातात असतंय का रे?
अरे मग कोणाच्या हातात? हा
हा, आणि चांगला करकरीत पाळणा घेऊन ये आणि दे मावशीला
बर बर बर. हा तिच्या ताब्यात देतो आणि तिला म्हणतो बाबा तुझं तुझा, आम्ही बसतो पाळणा हलवत.
पाळणा.
हा ए तुझं बघ ते डाळे मोज तू.
मी पण येतो पाहिजे तर हलवायला पाळणा. हा हा, बघतो बघतो बघतो.
हा हो मामी, बाहेर या, पहिल्यांदा बाहेर या तुम्ही. मामी या बाहेर.
काय झालं एवढ्या मोठ्याने मोठ्याने?
काय झालं एवढ्या मोठ्याने मोठ्यानी? मला जाप जाप जापला त्यांनी.
खाली खाली आहे मावशी तू.
पाळणा आला नाही, पाळणा आला नाही. हा, पाळणा हलणं म्हणजे सोपं काम असतं का?
होय.
हाय का आपल्या घरात पाळणा?
देवा,
बघ आता.
गेलो गेलो गावात सुत्राकडून पाळणा बनवून आणलाय. तुम्ही आता इथं राहू नका, तुम्ही आता इथं राहू नका, तुम्ही निघा.
नाही.
महिनाभर राहून काय करणार आहे तुम्ही इथं? आता तुम्ही नका राहू, आता आम्ही आमचा पाळणा घरातल्या घरात हलवत बसतो.
बरोबर.
हलवतो
हा हा
जाते बाय
ग मावशी, आम्ही पाळणा हलवतो.
हा पाळणा तू बाजूला सर, पिशवी घे त्यांची.
बरोबर. चला चला
हम्म हम्म चला. होय, तू इथंच थांब, ह्याला येतो सोडून.
चला चला.
काय पाळणा आला ना, पाळणा आला, माणूस डोक्याचं हे केलं, आपलं पण डोकं.
काय बाय माझं नशीब, आणि हे असलं पदरात पडलंय. हा? 2 वर्ष झालं हनीमून नाही आणि पाळणा हलवायचं म्हणलं तर पाळणा घेऊन आलाय सुताराकडनं. राहू का नको? माझं.
भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. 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 ये.